दरम्यान अबू आझमींना वादग्रस्त वक्तव्य करण्याची सवयच आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट केलंय. आझमींना आता त्यांनी त्यांच्या शब्दामध्ये सुनावलंय. महाराष्ट्र द्वेष्ट्या आझमींना राज्यात राहण्याचा काही एक अधिकार नाहीये असं मुख्यमंत्री फडणवीसांनी सुनावलंय. भाजप आध्यात्मिक आघाडीची अबू आझमींवर सुद्धा टीका करण्यात आलेली आहे.
आझमी यांना वादग्रस्त विधानं करण्याचा शौक आहे, कारण त्यांना असं वाटतं की वादग्रस्त विधानं केलं की प्रसिद्धी जास्त मिळते. त्यामुळे मी त्यांना प्रसिद्धीच्या लायक समजत नाही, म्हणून असल्या फालतू गोष्टीला मी उत्तर देणार नाही.
महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव असलेली आपली वारी आपल्या सगळ्यांसाठी गौरवाची बाब आहे. सगळे वारकरी स्वयंशिस्तीनं या वारीमध्ये चालत असतात, पण या वारीला ट्रॅफिक जाम सारखं हा अबू आझमी नालायक माणूस संबोधतोय. या हिरव्या सापाला महाराष्ट्रात राहण्याचा कोणताही अधिकार नाहीये. या महाराष्ट्र द्वेष्ट्या अबू आझमीच्या कमरेत लात घालून याला पाकिस्तानात धाडलं पाहिजे.